नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी सध्या कोकणात आहे. तर आता वाजले सकाळचे साडेनऊ आणि आलो आता घराच्या इथे. आई मागून येते चहा वगैरे घेऊन, कारण काम करायला राजा आला आहे. आत्ताच आपण पडेल कॅन्टीनवरती जाऊन आलो परत एकदा, कारण जे आपल्याला marble आणि टाईल्स घेते त्याचे रेट काढून आलो. परत संध्याकाळी सामान घ्यायला जायचं, आता कटिंग वगैरे करायला दिलेलं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय काम चालणार आहे. प्लास्टरचं काम चालू झालेलं आहे, कितपत आज काम होणार आहे, काय काय होणार ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चला जाऊया आता घरामध्ये, आतमध्ये काय काय काम करतात. तोपर्यंत आई चहा वगैरे घेऊन एक नाश्ता वगैरे. आता राजा येत नव्हता, दुसरीकडे जाणार होता, सो आता परत आलेलो आहे इकडे. तर या इकडे चालू केलं आता काम.
युट्यूबवर आहे, एका फेमस केला
<laughs> का गनमॅन <laughs> आता हे लेवल करायला घेतले. हा, मालकापेक्षा बाहेरच्या लोकांका जास्त काळजी आहे ना, कधीपासून घर करतास म्हणतो. <laughs> वेळ बाहेरची माणसं विचारतो, अजून माहीतच नाही. <laughs> इकडे पहिलावाला कोबा आहे तो फोडतोय. इकडे आता फाउंडेशन करायचं आहे लादी बसवायसाठी. हॉलमध्ये आपण आता लादी बसवणार आहे. इकडे राजा, याचं नाव काय तर गुणवंत ना, गुणवंत गाडी, राजा आणि अमर, तिघे जण आहेत.
हा
ए नारळ काढूच असतं की
तो काढून टाका कसं
मग काय करूचो, सोडूचो पाण्यात सोडूचो.
तो असता रे स्वतः
सुताराचं वर राहतो बघ,
चौकटवाल्यांचं चिऱ्यावाल्यांचं
ते भारी घेऊन जाय.
आणि तो वरचो निलान नाही तो त्यांनी
नाही, आमचं पण नाही.
कोण नाही नेत ते तसं काय कोण नाही तुझा
कापड निलान फक्त, तो राय ना तसंच काय होता,
काय नाही द्या
कापड वाटतं निलान फक्त त्यांनी.
काढून टाकतो. तुझी रशी लावून ठेवला काय उंदरांचा तो डोक्यात पडला.
हा हा ता आपण काढून ना सोडून द्यायचो ना
तो टिकाव ना.
का हा काय माहित नाही, विचारूच लागेल. तिकडची केलं झाली.
इकडची लेवल झाली आता, इकडची लेवल झाली. आता तीन साडेतीन पर्यंत जायचं आपल्याला सामान घ्यायला. तर इकडचा पण आज फायनल करून टाकायचा. आजच्या दिवसात जेवढा पण फायनल होईल तेवढं करायचं आहे, आणि आपल्याला परत जायचं आहे मुंबईला. <laughs> सो आता इकडची kitchen ची पण लेवल झाली. तर marble आलं की मग प्लास्टरचं बाकीचं पण काम होईल. तिकडे नाही आहे त्या साईडला.
बाबलो कडनं गडू कोसळा.
होय नाही आहे, होय नाही आहे.
हा
विचारू लागत आहे का?
बाबलं का बाबल्या केला आपण तू बोलवतो ती गाडी काय चालली रात्री जाम संदीप तू
<laughs>
तुमचं बरं होतं.
नाही असं वाटतं, विचारू तर लागत रे.
आमचं बरं होतं. तुमचं बरं होतं. बाबल्यानंतर गडू रात्री कोसळा होतो. मग
या इकडे फक्त फाउंडेशन करायचं आहे दोन्ही रूमला, बाकी प्लास्टर नंतर करतो बोलतो पावसाळ्यात.
अरे तिलाही काय कमाल होते तिला आग्रा आग्रात ते गेलेले होते एक दीड तास येत नाही होते. घरी फोन लावला तुका लावला तो. हा तुका लावला ना तेव्हा तर हा
ए राजा, हे बघ, हे हे एक पीस हा कट केलेला, अजून एक करू लागत ना
ऐकायला हा त्याच्यात पण आहे.
बाथरूमवर टाकू. ते ना हेच आहेत दोन, ते काय
मजबूत आहे पण मजबूत असणार ते.
हा, एक एक कट करू लाग, कलर मारू भाऊ तो कलर हा म्हणजे हे असं क्रॉस कापलेलो ना,
कलर मारू कलर मारू कापूया सरळ सरळ कापूया आपण.
आहे ना तुझ्याकडे बेल्ट.
परत कलर मारून ठेवता का बरोबर?
कलर म्हणजे कट करू हो ना तो, दुसरं एक लागा, दोन लागते ना.
हा आणखी खायचो
ते काय दोन होते मोठे,
तितकं वापरू हवे असते ना कसं
ते त्याच्यासाठीच ठेवलेलं त्याने, बाकी इकडे लावायचे.
मग ते कट करून देतो तुका मी.
ग्राइंडर
हा घरी हाणतो
माय हा माझ्याकडे ब्लेड लागत ना,
ब्लेड हो.
आणले तो आता कामा घेऊन पॉलिश करण्यासाठी घेऊन येईल. <laughs> हा स्पीकर कोणा बारसो तरी म्हटलं स्पीकर घ्यायला. तर आई आता चहा आणि नाश्ता घेऊन आली. ए राजा, चहा घे नाश्ता. पिकावा न्या बरा करू भेटा ना. ए अमर, अमर काय आहे नाश्ता? काय आहे
कांदे पोहे. ये उद्या नक्की हा
नाश्ता? उद्या नाही येणार.
नाही.
<laughs>
उद्या एक येत अमर येत.
अमर येतो होय, त्या दिवशी अं, हे करूच होता ना म्हणून मी आता पण तो धान्याला
त्यांचा अजून हा काम बरं
हा
ते आंबोळे त्या दिवशी होणार होते.
अरे अजून हा आहे चार ते आठ दिवस तुझ्या.
बाबू साखर टाकलेली आहे, पटकनशी टाकली. चाय पण देते आंबोळी.
आम्ही पायरी करून घेऊया ना होय.
काय काय ना होय. एक एक चिरो लागत ना
एक किलो म्हणजे एवढं भागात करून टाक, म्हणजे उतरताना पाय बी असा.
तो
पूर्ण ना.
हा
काजू ठेवते.
हा म्हणजे एका एका चिऱ्याची लेवल ना फक्त,
हा एकच यायचे एक किलो असं लावलंच ना होय.
मग दोन लागतील ना.
हा तेच हैसून काय लागत ते एवढं, पण एकच किलो लावतो एवढं म्हणजे उतरून लय भारी पडा.
हम्म. तेच तेच.
आता लक्षण संध्याकाळी लगे फोडूच सांगतो काय ह्या सगळं प्लास्टर आणि ह्या काढून तुका मग ह्या मारून प्लास्टर मारून जातो, मग तू ह्या मारून ठेवशील ना काय तुका पाईप काय त्या.
काय हा पाईप ना, पाईप म्हणजे बघ इकडनं बाहेर काढू लागत ना.
हा तुझा नळ काय ना.
खिडकी टाकी इकडे आहे, ती लाईन कशी पण फिरवता येत.
हा मग इकडनं
वर लावली तर परत काय इकडनं अशी वर नेली की झालं.
हा चालेल.
तर पाईप काय कसं पण फिरवता येत. असे घेऊन अशी बघ इकडे आहे बेसिन, इकडे बेसिन आहे, बाहेर काढू ते. तुला आतमध्ये टाकू काय काय लागणार आहे खाली?
तुझ्या खाली का याची डबल करून फाउंडेशन.
ड्रेनेज, ड्रेनेजसाठी
हा आता हा
ते हे बी लागतं ना काहीतरी
एल्बो लागत या ट्रॅप लागत
ट्रॅप. आणि इकडचा पाणी जाऊ तिकडे तोच ना. चार वालो की तीन वालो ट्रॅप?
दोन चो.
नाही ते ट्रॅप किती होल किती त्याचे, एक तिकडे जाणार हो आणि एक इकडे येणार असं ना, दोनच लागते ना.
हा ताका माका माहित नाही तू बघायचा.
मग तुका माहित तू काल खाल मग बाथरूमला टाकता कसं खाली?
मी ह्या प्लंबिंगचा काम कसं मारू तो खाली एक ट्रॅप दोन चो तो डायरेक्ट पाणी बाहेर घे पाईप बाहेर काढून टाकतो.
हा मग त्याच्यासाठी एक डबल घेवतो लागत, तिकडनं एक पाईप टाकून इकडे असा.
हा म्हणजे ह्या पाणी धुतून थंयसून तो तू ट्रॅप ठेव, पाणी इकडे काढणार की तिकडे,
हा तिकडे इकडे इकडे
मग तो पाईप खालना टाकू कुठं तो.
हा तो खालनाच म्हणूनच बोलते तुला. थंय थंय तो ट्रॅप लागात, तिकडनं इकडे परत पाईप हाय असो एक वर येईल ह्यो लागात, हायसून असो खाली होल मारणार.
पाईप मग तो भिंती आहे फक्त लफडा होणार तुझा.
मग बेसिकचा पाणी जायचं कसा
डायरेक्ट बाथरूमवर सोडून दिला तर
तसा कसा सोडणार बाथरूममध्ये
हो हसून बाहेर पडायचं आणि खाली सोडायचा.
कोण?
त्याचा फोन लावते डायरेक्ट.
मग त्याका बोलव, मग त्याका बोलव.
हा
तुका तू रे
झाले बस, घे पोहे
ते काय हो ते सांगते घ्यावा म्हणून.
घे, कोण खाणारा
शेटपीठचा आता केले ना का कुंभारवाडीत ते असं होता ते काच बोलवलं.
girye
तो किती घेता
काय तुझे पीठ मी नाही डायरेक्ट मालकाशी कॉन्टॅक्ट करून देते ना.
बाबू खातो की
दे, खाते की म्हणजे
ना तसे नाही साखर टाकलं होतं लय नाही गोड झालं.
शेठ मका म्हणतात कोण हात का तुझ्या ओळखीचो, म्हटलं ओळखीचो हा
तसं काय आपण पण टाकू शकता, असं काय नाही.
आपण नको या कोण तो?
पा खालसून अंडरग्राऊंड. मित्रांनो आता इकडे माल बनवायला घेतला आहे. आता फाउंडेशनचं काम चालू करतो राजा. काय करतो राजा फाउंडेशन ना?
हम्म फाउंडेशन
हे आता काय करतो लेवल,
आणि लेवल करून घेतलं.
हे थोडे थोडे स्पॉट मारून लेवल करतात, त्याच्यानंतर मग फाउंडेशन टाकणार. कारण इकडे आपल्याला हॉलमध्ये टाईल्स बसवायचे हॉल आणि किचनमध्ये, त्यामुळे इथे आता फाउंडेशन टाकायचं आहे.
काय होतं
बाकी तिकडे बाकीचे रूममध्ये नंतर करायचं आहे हळूहळू. इकडे पण प्लास्टर करायचं आहे. हा एक झालेला आहे, तो तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला. त्यामुळे जास्त झाला.
पातळ असता म्हणून
गावला काढलं होतं ना, लावलं की परत.
मी तेव्हा ते काढला.
अरे ते ट्यूब नाही चाललं जावं, लिजन बघितलंय. जा संध्याकाळी तिकडनं घेऊन येऊ पडेलच.
बाकी नाही इकडे हा देवाच रूमकात लागा
आहे ना, हाय काळोख पडतं. पावला काढलेली आहेत ना आता काय एवढं. इकडे हे ना, इकडे नाही टाकीत,
काय टाकला
इकडे नाही केलं लेवल.
आता काय पातळ घेते ह्याच्या लेवलची हो केवढं हा नाही काय काय जरा टाकतो तेव्हा आपलं काय हो एवढं जाणार
तिकडे खाली आधी नाही बसवणार, खाली तेच बोलतो.
हा गाडी बसव ना.
उठूच ना तुझो कल्लाचा
हा आपणाक समजा नंतर इकडे लावचे लावू शकतो ना.
टाईल्स ना. हो,
बघू कसा होईल तसा. <laughs>
तुम्ही काय म्हणत होतोय,
काय
marble एक्स्ट्रा नाही ना, तो मग काहीतरी डिझाईन दाखवता येईल असती देवाऱ्या कशी.
ते नंतर होते ह्याच्यावाले लावू शकतो आपण, लावू शकतो ना.
हां,
एक असो भाग लावलो तर किती लागतील
काय स्टाईल
ते, असे किती दोन थर लावले तर
तुमको नंतरच सावकाश करा तुमच्या.
चालेल. करू तर पूर्णच करू.
हो.
<laughs> अजून करू घेतलं ना खाया
माका दोन दोन दिवसाला दोन दोन दिवसाला
त्याच्या त्याच्या मागे गिरायका भरपूरच. <laughs> एकटो राजा पुरत नाही सगळ्यांका.
आता रिक्षा करते तुम्ही.
इकडे माल आता मिक्सिंग करतोय.
हम्म.
कितीचा माल आहे राजा?
हा, दोन फुटाचो.
कितीचा माल आहे? दोन पोती, दोन गोणी सिमेंट आणि
हम्म. वाळू पन्नास होणे.
पन्नास गोणी वाळू. वाळू म्हणजे ती मिक्स ना खडी.
हां.
चल अमर.
अमर रेडी, पाणी बिणी पिऊन घे.
ठीक आहे.
इकडची गाडू काय होती रे कावला, एवढं उजेड पडलं दिसता ना अमर.
हा कौला टाकला की मस्त शांत कौला.
<laughs> सगळ्यांका कावला आवडली. स्लॅबचा टाकून काय वर परत छप्पर मारा, हे आपला बरा स्वस्तात पण आणि मस्त पण. थंडा हो काय रे अमर.
जमीन आतमध्ये जायचं जरा मस्त
वजन होता त्याका मग. आता हे हे मारून फळी मारून लेवल करून घेतो. हे येऊ की मी? हय राजा, हयता घेऊ माल. ह्यो हय राहिलो असतो ना मी अशी.
तर मंडळी आता दुपारचे पावणे एक वाजलेत आणि आता हॉलचं फाउंडेशन झालेलं आहे, म्हणजे रफ टाकून झालं आहे. या इकडे
ठीक आहे. बस इकडे मग पाठीवर माझ्याला म्हणलं तुझ्या मध्ये पाणी नाही या.
हो पाणी टाकी भरलेली आहे, ती खाली करूची लागत, तो नळ तुटलो,
काय तिथे
काढूचा लागत ना ते, त्याला वॉल नाही, बंद बंद करू का.
भरून नाही आता. खोलूच नाही कामात नाही.
उरलेला आहे माल तो आता इकडे किचनमध्ये टाकून घेतील, बाकी मग संध्याकाळी. तर मंडळी आता एक वाजलाय आणि राजा आणि अमर विमर गेलेत घरी, आता येतील ते तीन वाजता. आता हे फाउंडेशन करून झालं आहे, अर्ध किचनचं झालं आहे, संध्याकाळी ते करतील. त्याच्यानंतर मग दुपारी आपल्याला तीन चार वाजता जायचं आहे marble वगैरे आणायला. सो बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की वरती छपराला हा किती खर्च आला, तर त्याचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत, किती खर्च आला घराला, काय काय खर्च आला, प्रत्येक छपराला किती आला, बांधकामाला किती आला, त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. पण रँडमली तुम्हाला सांगतो, जे कमेंट कोणतरी दोघा तिघांनी केलेली, तर नाव माझ्या आता लक्षात नाही. तर जे वरचं छप्पर वगैरे आहे, कौलं वगैरे, त्याचा लेबर पकडून सगळा I think random एक ऐंशीपर्यंत गेला पूर्ण मटेरियल वगैरे, कारण प्रत्येक ठिकाणी मटेरियलचा वेळ आपला सॉरी रेट वेगवेगळा असतो, त्यामुळे. तर आपण जे मटेरियल वापरलं आहे ते जे एस डब्ल्यू आणि अपोलोचं वापरलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी काय काय ठिकाणी पंच्याहत्तर शहात्तर असा रेट असतो. बारीक पट्टी त्याचा जास्त रेट आहे आणि जेवढे मोठे असते त्याचा थोडाफार कमी असतो, एक दोन रुपये. सो चला आता जाऊया. आता ही टाकी पण पाण्याची ही करायची आहे, कारण बाथरूमचं काम करायचं आहे, तर त्याला पण वॉल बसवायला लागेल. सो चला आता जाऊया जेवायला, थोडा वेळ आराम करूया आणि भेटूया संध्याकाळी. तर मित्रांनो आता पुन्हा आलो आहे घराच्या इथे आणि वाजले तीन. राजाने पहिलेच आले वाटतं माझ्या अगोदर. तू इलस पण तीनच्या अगोदरच इलस हय, एवढं तीन वाजता सर्वांना वाट बघत.
आम्ही सव्वा दोन घरला सव्वा दोन सुटणार.
आणि का marble ची मारा करताय, कडाप्याची करतं की
हा किचन लागतोय. अरे हो हो कपू एक जरा घाल हो, एक मोठो चालत ना की सेम करूया
चालत त्याला काय होतं बघ का सेम ठेव दोन्ही पण.
सेम. मी काय केलं माहिती आहे, तो इकडचो येत ना तो ह्याच्यावर अर्ध ठेवलं, इकडचो ह्यो येत ना ह्याच्यावर अर्ध ठेवलं, म्हणून तो मध्ये ठेवलं.
हा हा चालत तुका कसं जमात तसं ते लहान मोठे राहिले तर काय होतं.
काय होत नाही
ते अशा आतमध्ये पण टाक घेतलंस ना कप्प्याचं घेतलं की हां नाही मी ते कॉईन होते माझ्याकडे, ते मी आणलंय त्याच्यात काय माहीत नाही बघा ते.
काय हे ना आतमध्ये इथे हो ते तेच सांगतो. खिडकी हे उठू
काय म्हणता
खिडकी हे उठू खिडकी
अजून?
हो माका सांगशे या तो उठून घेऊया पोर.
मग आता माप दिला होता मग.
तर आता काय कटिंग करून घेऊया आपण दोन एक एवढं तरी उठू करूया. चार इंचाची पट्टी स्टाईल लागू करूया ना वर.
हा एक
आता कसं तर बोल दिसत विचित्र.
म्हणजे अर्ध झिरो लावतो का?
बघूया ह्याच्यावर आपण माल टाकून देऊया, ह्याच्यावर चिरकून लावतो.
चालत तुला एवढे किती दोन जण कटिंग फुकट जायत, कटिंग फुकट जायत ना
हा चार इंच फुकट जा चार इंच थोडं हय थरी आहे रे. ह्या भिंती आणखी माल मारू हो ओळ ह्याच्यात नाही या.
सर. बरोबर आहे ना. इकडे आता परत माल बनवतोय किचनमध्ये टाकायसाठी. सिमेंट हा ना
संपला.
म्हणजे लागात की आता
शेवट मग आता नको, उद्या लागा आता घेऊन.
म्हणजे आता आता येताना घेऊन येऊ. अरे राजा होईलो तो दीपो दीपक तुम्ही गेलास नाही इलो. तो म्हणता उद्या चौकट आणलास तर उद्या येतं ना, आता आणशील तेव्हा येतं असं म्हणता.
चौकड आजच आणूया मग.
मग तेच सांगतोय
त्या काम जसं आमचं काय काम चालणारच नाही. उद्या आता तरी आम्ही घरी राहतो त्या काम पुरा करून घे सगळं, अडचण नको.
माणूस म्हणतोय, तेच सांगतोय.
हे बघ, हे बघ, हे कॉईन असलेच असतात ते, याला लावतात ते काय ते
कशा कडक आहेत ना
वेगळे असतात
पैसे.
पैसे म्हणजे खरे.
हो, दोन दोन रुपये मोठे.
हा, मला वाटलं तिकडे मुंबई आम्ही असे असे लावतात,
कसे कसे काय
जसं खाचा मारतात नाही त्याच्यात घुसवतात.
कडाप्याच्या पैसे ह्यांच्या ह्यांच्या अशा पैसे मोजू
<laughs> पैशांचं किचन. <laughs> मला वाटलं ते लावतात म्हणून ते होते माझ्याकडे. पहिलं जरी उजेड पडत होतो, आता हाईट वाढली तर कमी उजेड झालं आहे, तरी बऱ्यापैकी पडता. हॉलमध्ये नाही पडणार नाही
ना.
तिकडे काय पहिलं पण अंधारात वाटत होतो, तिकडे एवढं पण काय उजेड नव्हतं पहिलं
हॉलमध्ये इथं
हॉलमध्ये.
हा तिकडचा इथं ढाकला की तिकडे काळोख होणार अशा.
वर ना काडापे लावले की
हा थोडं
आता आई पण पहिलं पण काळोखच होत होतं. लाईटी चालू आहे. तर या इकडे आता रफ चालू आहे किचन रूमचं. ते काय फोन लावू का की
फोन फोन लावून
नंतर
आता आईचं पाठी येऊ राहते.
टेम्पो आधी घ्यायला विचारल्याशिवाय काय जावचा, फोन करूया थांब थोडं. तर मित्रांनो आता आई चहा घेऊन आली, या तुम्ही पण चहा पियाला मस्तपैकी. पोरी चहा पिऊया मस्तपैकी. इकडे यांचं काम चालू आहे म्हणून ते अजून चहा पियत नाही. हे चहा घेतास की सुखाचा नाही ना? हम्म या मंडळी चहा पियायला, चहा पिऊन घेऊया नंतर भेटूया. पडेल कॅन्टीनवरती आलो. या इकडे पाहू शकता महालक्ष्मी मार्बल्स अँड टाईल्स. या इकडे आपण फायनल केलं, आतमध्ये जाऊन बघूया आपण कुठची कुठची चॉईस केली ती. तर आता आपण पडेल कॅन्टीनवरती आलो आहे, ते डिस्प्ले वगैरे केलेले आहेत. आपण काल devgad मध्ये गेलो होतो आणि काल परत इकडे पण आपण आलो होतो. आणि ही वाली जी समोर दिसते ही आपण किचनसाठी ही वाली फायनल केली आणि हॉलसाठी ही वाली फायनल केली. आणि बऱ्याचशे व्हरायटी आहे तिकडे. इकडे छान छान इकडे इकडे पण आहे, खाली पण बसवले. प्लस किचन, किचनसाठी हे याच्यापैकी दोन, ही किंवा ही, दोघापैकी एक घ्यायची आपल्याला. आणि बाथरूमसाठी आता आपण आरवला आपल्या डॉल्फिन पाहिजे होते म्हणून डॉल्फिनची सिलेक्ट केली ही वाली. आणि बाकी तिकडे marble कटिंग चालू आहे, आवाज येतोय इथे, ब्रेकर मशीन चालू आहे. सो आता कटिंग वगैरे चालू आहे, थोड्या वेळात सामान वगैरे भरून घेऊन जा भरायचं आहे. टेम्पो वगैरे घेऊन आलो आहे, सामान भरून घेऊन जायचं आता, टाईल्स आणि जे marble वगैरे आहे ते. सो चला, हां लोडिंग चालू आहे टाईल्सची. कडाप्पे वगैरे चढवून झाले, आता टाईल्स चढवतोय. म्हणजे काय आता याची ना
लक्षात नाही.
हॉल नाही तर याचे असतील, कलर बघ हॉलचे आहे ना, हॉलची चढवतोय. आता संध्याकाळचे वाजलेत सात आणि आता आपण marble घ्या घेऊन, marble चा टेम्पो आला नाही, आता आपण स्टाईल्स वगैरे घेऊन आलो. तर इकडे ठेवल्या सगळ्या स्टाईल्स. म्हणजे दोन दिवस आपले कोटेशन काढणं आणि सामान आणण्यातच गेले. कोण इलो?
अंडा घ्या फोन.
दोन दिवस आपले ह्याच्यातच गेले, घराच्या कामामध्ये. दिवस क कसे निघून जातात काय समजत नाही. म्हणजे दोन दिवस तर आपलं पहिलं काही कामच झालं नाही, पूर्ण घामाघाम व्हायला झालं, हैराण व्हायला झालं. कारण आपल्याला स्वतः सगळं बरंचसं काम करायला लागतो, कारण आपण काय कॉन्ट्रॅक्ट वगैरे दिलेलं नाही.
बरं असंच येतं रे, बरं असंच येतं.
हां खोरा कोणता आमचाच आहे ना, तर आहे ना.
आमचाच.
एका पाड्याची चावी आणलं की लागता काय बघू जाऊ.
ना.
तर तर आता उद्या, आता उशीर झाला त्यामुळे marble चा टेम्पो उद्याच यायला सांगितलं आहे.
हो काय जा.
परत दरवाजे पण आणून ठेवायचे आहेत, कारण हा मेन दरवाजा आपण चेंज करतोय, कारण पहिला आपण marble चा बनवायचा ठरवलेला फ्रेम. सो आता आपण तो लाकडाचाच लावायचा आहे. तर उद्या बघू कामगार पण येतात का. उद्या सकाळी जाऊन दरवाजा आणायला लागेल, त्याच्यानंतर मग राजाचं काम पुढे चालेल, कारण राजा उद्या दुसरीकडे त्याचा एक दिवसाचं काम आहे, तिकडे जाणार आहे. सो आजच्या ओव्हरऑल दिवसामध्ये तुम्हाला आजच्या दिवसामध्ये काय काय झालं ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
वाडी लावशी.
चला आता भेटू उद्या परत गावच्या व्हिडिओमध्ये. सो आजचा काय व्हिडिओ तुम्हाला काही कारणास्तव आवडला तर नक्की लाईक करा. चला आता भेटू अशाच एका नविन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. Light घालू काय? अगरबत्ती लावलं मग, चलो बाय.